देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही काय वागताय? जिथे तुम्हाला शासन करण्याची आवश्यकता आहे तिथे तुम्ही शासन करत नाही आहात. आणि जो आवाज तुम्ही विरोधकांचा दाबण्यासाठी जेवढा प्रयत्न होईल तेवढा प्रयत्न करत जरी असला तरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
पण ताई, तुम्ही आंदोलनावरती ठाम आहात का तुम्ही?
ताई, पण तुमच्यासह
आता तुम्ही बघताय, तुम्ही बघा, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना 7 वाजल्यापासून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये पकडलेलं आहे.
मला जाऊन देणार नाही आहात.
7 वाजल्यापासून माझ्याकडे फौजफाटा आहे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी की बिल्डिंगमध्ये इतर रहिवासी राहतात, कर्मचारी येत आहेत, तुम्ही आलाय, घरामधली मंडळी माझ्या आली आहेत, त्यांना कोणाला येऊ देत नाहीयेत. असं मी काय केलंय? माझा गुन्हा तरी सांगा, मी त्यांना विचारते, माझा गुन्हा सांगा. मी गुन्हेगार आहे का? मी फरारी आहे का? मी अतिरेकी आहे का की एवढा फौजफाटा लावलेला बाहेरपर्यंत सर्वसामान्य माणसांना त्रास देण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. जे फरारी आहे त्यांना पकडण्याचं सोडून आज पोलीस यंत्रणा माझ्या मागे आहे. आणि काय तर आम्ही फक्त म्हणतो की देशाचे पंतप्रधान ज्या वेळेला एखाद्या गोष्टीचं उद्घाटन किंवा अनावरण करतात तेव्हा ती गोष्ट व्यवस्थित आहे की नाही बघणे ही त्यांची जबाबदारी आहे. 8 महिन्यामध्ये पुतळा त्या ठिकाणी जो आहे तो पडतो आणि त्याची नैतिक जबाबदारी पण घ्यायची नाही, माफी मागायची नाही.
ए कॅमेरा कोण है आगे?
ही लढाई आम्ही लढत राहणार. किती आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तरी चालेल, आम्ही ही लढाई लढत राहणार.
ताई, हिंदी में, ताई, हिंदी में, ताई, हिंदी.
ताई, ताई, पण तुमच्यासह, ताई, ताई, तुमच्यासह मुंबईतल्या
आता त्यांना सांगते बाहेर जाऊ द्या आम्हाला. मी आता मला तुम्हाला इथपर्यंत आणायला, तुम्हाला तुमच्या भेटायला यायला मी किती विनवण्या केल्या.
ताई, हिंदी.
माझा दोष काय? माझ्या बिल्डिंग मधले कर्मचारी खाली येतात, बिचारा महिला, त्यांना जायला देत नाहीये.
अरे कौन है कैमरा लेके आगे यार?
अनुज सर, अनुज सर, कॅमेरा घ्या मागे.
अरे कैमरा पीछे भाई।
ताई, पण तुमच्यासह मुंबईतल्या अनेक काँग्रेस नेत्यांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना होम अरेस्ट केलेलं आहे.
ताई, हिंदी में.
कसं बघता याकडे?
मी तेच बघते की दोन्ही आमदारांना केले, अस्लम शेख जे असतील, अमीन पटेल जे असतील, भाई जगताप जे असतील किंवा इतरही नेते असतील, का केलेले? माझा हाच प्रश्न आहे की का केलंय? त्यांचा गुन्हा काय? देशाच्या पंतप्रधानांना भेटणं आणि मूक आंदोलन करणं हा गुन्हा आहे? त्यांच्या हस्तेच पुतळ्याचं अनावरण झालं ना, त्यांनी जबाबदारी घ्यायला नको? जिथे आमची भावना जुळलेल्या आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे, ज्याला महाराष्ट्र ओळखला जातो, ज्यांच्या नावाने त्या महाराष्ट्रामध्ये येतात, त्यांची जाहीर माफी मागायला नको? अरे 100-100 वर्षाचे पुतळे टिकतात. 8 महिन्यामध्ये तुमचा काय चाललंय हे सगळ्यांनाच तर माहिती आहे की जे बरोबर नाहीये त्याच्या बाबतीत ते बोलू शकत नाहीत, कारण ते सरकारी लोक आहेत.
ए बाबा कौन है? थोड़ा थोड़ा समाज बाबा सर पूरा आ रहा है।
पण आज पूर्ण फौज फाट्याने आल्यात आणि सगळ्यांनी मला अडवण्याचं काम केलं, हे बरोबर नाहीये. आज बिल्डिंग मधल्या सगळ्या लोकांना त्रास तर आहेच, पण तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी त्रास झालेला आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की सगळ्यांचा आवाज बंद करण्याचं त्या ठिकाणी काम चाललेलं आहे. आज महाराष्ट्राच्या भावना दुखावलेल्या आहेत.
आज महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी दुःख आहे आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की आम्ही तर प्रयत्न करतो आम्हाला बाहेर सोडला बोलावं म्हणून. मी विनंती पण त्यांना केली, बाबा, आम्ही कुठल्याही कायदा सुव्यवस्थेला हातात न घेता शांततेच्या मार्गाने जाऊ इच्छितो. आम्ही तर मूक आंदोलन सांगितलंय. याच्यापेक्षा आम्ही काय केलं पाहिजे ते तुम्ही त्यांनी सांगावं आम्हाला, आम्ही ते पण करू.
ताई, हिंदी में, ताई, हिंदी.
प्रधानमंत्री मोदी से मिलने की मांग रखी थी, पुलिस आसपास दिख रही है.
ए भाई, भाई, सर नीचे कर तेरा.
एक मिनट भाई, ये सर नीचे करना है.
दुर्दैव से हम बात करना चाहेंगे कि सुबह से हमें और कांग्रेस के सभी नेताओं, सभी विधायक
जब मोदी डरता है,
पुलिस को आगे करता है.
जब जब मोदी डरता है,
पुलिस को आगे करता है.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
ये दुर्भाग्य.